ऑपरेशन रायझिंग लायन सुरू करत इस्रायलनं इराणवर हवाई हल्ला केला आहे. इस्रायलनं इराणच्या अणु कार्यक्रमाला आणि वरिष्ठ लष्करी नेत्यांना लक्ष्य करून लष्करी तळांवर आणि आण्विक ठिकाणांवर हा हल्ला केला आहे. यात इराणच्या रिव्होल्युशनरी गार्डचे प्रमुख commander in chief general Hossein Salami यांचा मृत्यू झाला आहे. ते देशातील सर्वात शक्तिशाली आणि प्रभावशाली व्यक्तींपैकी एक होते. इराणचे सशस्त्र दल प्रमुख मोहम्मद बघेरी आणि अणुऊर्जा संघटनेचे माजी प्रमुख अणुशास्त्रज्ञ फेरेदून अब्बासी हे देखील या हल्ल्यात मृत्युमुखी पडले आहेत. इस्रायलनं आपल्या सुरक्षेसाठी इराणच्या अण्वस्त्रांविरोधात ही कारवाई केल्याचं इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी म्हटलं आहे. इराणच्या नतान्समधील मुख्य अणु संवर्धन सुविधा, अणुशास्त्रज्ञ आणि इराणच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कार्यक्रमाच्या ठिकाणांना लक्ष्य करत विविध भागातील आण्विक लक्ष्यांसह डझनभर लष्करी लक्ष्यांवर I A एफच्या डझनभर विमानांनी हल्ले केल्याची माहिती इस्रायली लष्करानं दिली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून इस्रायलमध्ये विशेष आणीबाणी जाहीर करण्यात आली आहे. इस्रायलनं या हल्ल्याची माहिती विविध देशांना दिली आहे. या हल्ल्याला प्रत्युत्तर देत इराणनं इस्रायलवर शंभर ड्रोन सोडल्याचा दावा केला आहे. तर हे सर्व हल्ले हवेतच परतवून लावल्याचा प्रतिदावा इस्रायलने केला आहे.